नमस्कार. एक व्हिडिओ सतत फिरतोय एका बाईला, म्हणजे मुलगी बाई व्हॉटेवर, तिने शॉर्ट्स घालून तिला देवळामध्ये प्रवेश नाकारला म्हणून ती भांडत होती. हल्ली बऱ्याच प्रसिद्ध देवळाच्या बाहेर लिहिलेलंच आहे की व्यवस्थित वेल ड्रेसमध्ये या म्हणून. आणि पूर्वीपासून साऊथला तर खूप ह्या बाबतीत होतं. बऱ्याच ह्याच्यामध्ये तुम्हाला, तुम्ही जर पंजाबी ड्रेस वगैरे घातला तर त्याच्यावर घालायला लुंगीसारखं देतात, म्हणजे त्या साडी घालून यावी असं पूर्वी खूप कंपल्सरी होतं. हल्ली सगळे पंजाबी ड्रेसमध्ये असतात म्हणून हा प्रकार करतात की लुंगी बांधायला देतात. पण मला खरंच खूप वाईट वाटतं की आपल्याला किती सूट दिलेली आहे. आपल्याला आप म्हणजे अगदी नऊवारीतून आपण सहावारीतून आपण ड्रेसवर कन्व्हिनियंट तुम्हाला ड्रेस घालायला दिलेले आहेत. कुठेही रोखणार, बऱ्याच ठिकाणी जे आपण डोक्यावरून पदर होता तो गेलेला आहे, घुंगट होते ते बंद झालेले आहे. तरीसुद्धा देवळासारख्या पवित्र ठिकाणी तरी जाताना आपण व्यवस्थित कपडे असावेत असं वाटत वाट म्हणजे, आणि तो नियम आहे तर तो पाळावा असं का नाही, त्याच्या बाबतीत का भांडावं? प्रत्येक वेळेला देऊळ पवित्र आणि आपलीच माणसं त्याला साथ देतात. मी दुसऱ्यांनी कोणीतरी भांडं, आता ती तृप्ती देसाई ॲटलिस्ट नावाने तरी हिंदू आहे. हे असले नाव बदललेले, नाव न बदलता धर्म बदललेले लोक आहेत ना, हे जास्त त्रास देणारे असतात. ते खोटं खोटं नावाचा फायदा घेऊन बोंबलत सुटतात आता आणि उगाचच वाद वाढवत राहतात. आता स्विमिंगच्या क्लासला गेलात आणि तुम्ही म्हणालात नाही मी तिथे जाऊन पंजाबी ड्रेसवर स्विमिंग नाही देत, नाही देत. तुम्ही त्या पाण्याच्या पूलमध्ये खेळायला जा, तिकडे गेल्यावर तुम्ही एवढे आठशे नऊशे रुपये घेऊन एंट्री फी घेतलेली असते, कंपल्सरी टाईट कपडे नसतील आणि ते पाण्यावरून घसरणारे नसतील तर त्या कपडे देत तुम्हाला देत नाहीत. तिथे सगळे तुम्ही रूल पाळणार आणि देवळात नाही पाळता येणार. हां, आपण पॉश हॉटेलमध्ये जर का एक बऱ्याच पॉश हल्ली ते खूप बोंबाबोंब झाली म्हणून, नाहीतर पॉश हॉटेलमध्ये साडी घालून गेलं की लगेच त्याच्याबद्दल पण हे नाही इथे म्हणे फ्रॉकमध्ये यायचं, ह्याच्यामध्ये हॉटेल असं असतं आणि तिथे लोक मग फ्रॉकमध्ये वगैरे जातात.
पण देवळात चांगले आणि असंही तिथे सांगितलेलं नाही तुम्ही साडीच घालून या, घुंगट घालूनच या, हाही नियम नाही. मला खरंच ह्या बाबतीत मुसल मुसलमान बायकांचं आश्चर्य म्हणू, कौतुक म्हणू, मला कळत नाही. शिको न शिको, पाच मुलं असू दे, दोन मुलं असू दे, काही असू दे, कंपल्सरी म्हणजे कंपल्सरी त्या थंडी गरमी कशामध्ये सुद्धा बुरख्यामध्ये घाल राहतात. आणि आपल्याला अंगभर फक्त कपडे देवळामध्ये तरी घाला म्हटलं तर राग येतो. जे की ज तुम्हाला एवढ्याच कपड्याचा नियमांचा कंटाळा आहे. तुम्ही कोर्टात जा, वकील म्हणून उभे राहणार तर तुम्हाला तो कोट वगैरे घालायलाच पाहिजे कंपल्सरी. पण तुम्ही कोर्टातसुद्धा अशा अर्धवट वाकडे तिकडे कपडे घालून आला तर तिथेही तुम्हाला ऑब्जेक्शन घेतलं जातं, कारण ते सुद्धा एका दृष्टीने न्यायाचं मंदिर म्हणून गणलं जातं. मग तुम्हाला देवाच्या देवळात जायला भांडता तुम्ही कपड्यावरून? खरंच अति म्हणजे कधी कधी वाटतं की सूट दिली आहे त्याचा कितपत वापर करावा ही ही अक्कलसुद्धा नाही आहे का तुम्हाला? पुन्हा माग मागे उलट्या बाजूला न्यायची आहे का? आता का आपण क्रिकेटमध्ये आता जागतिक ह्याच्यामध्ये छान मुल आपल्या मुली जिंकून आल्या. आता त्या क्रिकेटमध्ये, आता क्रिकेटच्या युनिफॉर्ममध्ये होत्या ना त्या, त्या क्रिकेटच्या युनिफॉर्ममध्ये होत्या ना व्यवस्थित. एवढा लांडा फ्रॉक घालून तिला देवळामध्ये एंट्री का देत नाही तू? मला मला देवापासून रोखणारी कोण म्हणून ती त्या याच्याकडे पोलिसांकडे आणि तिथे भांडत होती. हा असा व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे. मला तो घालावासाही वाटला नाही, याला जोडून घालून घालावासाही वाटत नाही आहे. स्वातंत्र्य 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 म्हणजे नियम तोडायचं स्वातंत्र्य, प्रत्येक नियमाला, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सॉफिस्टिकेशन, स्वतःला एकदम मोठेपणा वाटतो. तुम्हाला देव आमंत्रण नाही दिलेलं आहे तसं म्हटलं तर मग देवळात, आणि आमंत्रण दिले तर विथ रूल्स दिलेले आहेत, बाहेर लावलेलं आहे की कप व्यवस्थित कपडे घालून या म्हणून, तर चांगले कपडे घालून जायला पाहिजे व्यवस्थित. तुम्ही माझं ऐकता याबद्दल मी खूप आभारी आहे.